नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अपडेट. ही अपडेट आहे mahatransco मार्फत जे आहे ऑनलाईन एक्झामिनेशन संदर्भाची ही नोटीस त्यांनी जाहीर केलेली आहे. ही नोटीस आहे असिस्टंट इंजिनियर ट्रान्समिशनसाठीची. तर यामध्ये त्यांनी दिलेलं आहे ॲडव्हर्टाइजमेंट नंबर 06/2024साठी जे आहे असिस्टंट इंजिनियर ट्रान्समिशनसाठी ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले होते त्यासाठीची परीक्षेच्या तारखेची जी आहे घोषणा त्यांनी केलेली आहे. यासाठीचा जो पेपर आहे हा रविवारी दिनांक 29 डिसेंबर 2024ला आयोजित करण्यात आलेला आहे. यासाठी जे काही ऑनलाईन टेस्ट लिंक आहे, हॉल तिकीट डाउनलोडची जी लिंक आहे ही कंपनीच्या संकेतस्थळावरती लवकरच प्रसिद्ध केली जाऊ शकते. तर जनरली जे राहते मित्रांनो, ही एक्झामिनेशनच्या 10 दिवसाआधी जी लिंक आहे ही हॉल तिकीट डाउनलोडची ही ॲक्टिवेट होते. तर येत्या 19 किंवा 20 डिसेंबरपर्यंत आपल्याला हॉल तिकीट डाउनलोडची लिंक जी आहे ही mahatransco मार्फत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करा. जर तुम्हाला ही नोटीस डाउनलोड करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही ही नोटीस डाउनलोड करू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांसोबत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.